Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आमच्या जास्वंदाच्या झाडाला खूप छान असं एक फुल उमललेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इतकं सुंदर होतं काय सांगू, म्हणजे त्याचा कलर थोडा पिंकिश आहे. दिवसाची सुरुवात जी आपली नेहमी असते ती घरच्या कामांपासून केली. माझे बाकीचे कामं जे होते ते आवरून झालेले होते. त्यानंतर मला आवरायचं होतं ते म्हणजे फ्रीज. मी फ्रीजसाठी काही ऑर्गनाईज मागवलेले होते, तेच मी तुम्हाला दाखवते. तर मी कंटेनर मागवलेले आहेत फ्रीजसाठी आणि याआधी पण मी तुमच्यासोबत लाँग व्हिडिओमध्ये ऑल प्रोडक्ट जे आहे तो म्हणजे हॉल व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर ते पण बघा. तर मला आज ते ऑर्गनाईज करून घ्यायचं होतं. मला ते कंटेनर 6 असे रिसीव झालेले होते. म्हणजे यात भरपूर असे प्रकार आहेत, तुम्हाला वाटेल तसं तुम्ही ते मागवू शकता. त्यानंतर त्यात मला भाजी जे असतात ते पण ठेवून घ्यायचे होते. म्हणजे त्यात आपण पावशर पावशर जे असतात भाज्या त्या आपण आरामशीर त्यात ठेवू शकतो. म्हणजे जसं की टोमॅटो वगैरे आणि काही छोट्या मोठ्या वस्तू असतात, कढीपत्ता, अद्रक आणि मग मिरच्या वगैरे त्या आपण त्यात व्यवस्थित ठेवू शकतो. कारण meshooवर आता सेल चालू आहे. हे सगळे प्रोडक्ट दाखवते, त्यातले तुम्हाला कोणते आवडतात आणि कोणते गरजेचे वाटतात ते तुम्ही तुमच्याप्रमाणे ठरवू शकतात आणि मस्त तुम्ही पण ऑर्डर प्लेस देऊ शकतात. म्हणजे आता खूप मोठा असं सेल चालू, म्हणजे 80% ऑफ जे आहे ते आपल्याला वस्तू मागे मिळत आहे आणि किंमत पण खूप अशी कमी आहे. म्हणजे 198मध्ये 6, अजून काहीतरी पाहिजे. एकदम असे बजेट फ्रेंडली आहेत. तुम्ही त्यात भाज्या वगैरे काही ठेवू शकतात आणि त्यासोबत एक ड्रेन प्लेट पण दिली आहे, त्यामुळे पाणी साठत नाही, जास्त टाईम आपण भाजीपाला जो आहे तो आपला ठेवू शकतो. आता घरात ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्याच मी त्यात ऑर्गनाईज करून म्हणजे ठेवून घेणार आहे. एक एक करून ज्या भाज्या आहेत त्या सारखं सारखं आता त्या पिशव्यांमध्ये पण जास्त काही राहणार नाही, म्हणजे फ्रीजमध्ये एक्स्ट्राची जी आहे ती जागा राहू शकते. आणि व्यवस्थित हे डबे आपण एकावर एक पण ठेवून आपलं जागा जी आहे ती कमी जागेत आपण जास्तीत जास्त सामान पण ठेवू शकतो. खूप दिवसानंतर मला किचनसाठी काहीतरी वस्तू मागवायच्या होत्या आणि फायनली मी त्या मागूनच घेतलेल्या होत्या. चला म्हटलं काहीतरी आपण नेहमी नेहमी तुम्ही ड्रेस वगैरे तर मागवतच असते आणि तुम्ही पण बघतातच. घरात थोडेफार पण जरी चेंजेस झाले तरी कामाचा असा वेगळा उत्साह येतो, म्हणजे नवीन वस्तू येते, म्हणजे नवीन काहीतरी करायची पण इच्छा होते.
आरामशीर त्यात पावशेर जो भाजीपाला असतो तो इझिली त्यात आता स्टोअर करू शकतो आणि आपण व्यवस्थित तो ठेवू पण शकतो. भाज्यांचं जे पाणी वगैरे असेल म्हणजे खाली त्यांनी अशी एक प्लेट दिलेली आहे, ती आपण त्यात ठेवली म्हणजे जे काही पाणी असतं ते खाली ॲब्झॉर्ब होऊन जाईल आणि जे भाज्या आहेत त्या व्यवस्थित राहतील. आजपासून मला हे रोल पण वापरायला काढायचा होता, ते मी तुम्हाला दाखवते. आणि खरंच हे रोल पण खूप छान वाटतोय मला, कारण वॉशेबल आहे. बऱ्याच वेळा क्लिनिंग करणं याशिवाय काही आपलं काम तर काही सुटत नाही. नेहमी किचनची क्लिनिंग म्हणा, घरातली डस्टिंग म्हणा करावंच लागतं. तर आम्ही असंच कापड वापरत होतो, म्हणून म्हटलं असं काहीतरी आपण शोधूया की जेणेकरून थोडे दिवस यूज करून आपण त्याला टाकून देऊ शकतो. मला असे किचन टॉवेल मिळालेले आहेत. बेसिकली हे जे आहे ना, एवढा टॉवेल असतो, हा असा टॉवेल तुम्ही हवं तर दोनदा पण कट करून घेऊ शकतात. आपण याला वॉश करून पण परत यूज करू शकतो. सो मला असं वाटतं की असा एखादा छोटा टॉवेल आपण काढायचा किचनसाठी क्लीन करायला आणि जे काही आहे म्हणजे 15 एक दिवसानंतर खराब झालं की टाकून द्यायला आपणही मोकळे, अशा पद्धतीने या हिशोबाने मी घेतलेले आहे किचनसाठी. किंवा मग आपल्या तुम्हाला फर्निचर वगैरे क्लीन करून घ्यायचं असेल, काचा वगैरे, तर क्लिनिंग वगैरे करायला अगदी म्हणजे सोपं जाईल. आपल्या घरात भरपूर कापड असतात बघा, पण ते ऑलरेडी खराब झालेले असतात. पण काचा वगैरे क्लीन करायला घेतले ना तर मग त्या कापडावरची धूळ जी असते ती काचांना लागते किंवा मग फर्निचरना लागते. या सिच्युएशनमध्ये मला असं वाटतं उपयोगी असं प्रोडक्ट आहे. खूपच लाँग रोल आहे, कितीही पटपट वापरलं तरी संपणार नाही, एक वर्ष पण जाऊ शकता आणि खूप युजफुल असं संपूर्ण घरासाठी हे प्रोडक्ट खूप युजफुल आहे. मला एका ताईची कमेंट आली होती की फ्रीजसाठी मॅट वगैरे घेऊन घे आणि फायनली मी ते घेतलेले आहेत. म्हणजे मी जेव्हा ते अर्बन वाईबचं किचन क्लीनर आणि बाथरूम क्लीनरचा व्हिडिओ केलेला होता त्यासाठीच मी म्हणजे तेव्हा मी फ्रीज जो आहे तो एकदम घाण होऊ दिलेला होता. म्हटलं चला जेव्हा कधी आपण त्या प्रोडक्टने आपण किचन क्लीन करू तेव्हा आपण तो रिझल्ट टाकू शकतो, त्यासाठीच मी एवढं घाण होऊ दिलेला होता. तर मला एका ताईची कमेंट आली होती की फ्रीजसाठी मॅट वगैरे घेऊन घे आणि फायनली मी ते घेतलेले आहेत. खूप छान अशा मला या मिळालेल्या आहेत. तर सारखं सारखं जे फ्रीजचे शेल्फ असतात ते आता धुवायची पण गरज पडणार नाही. म्हणजे हे मॅट घेतल्या आणि स्वच्छ असे पुसून पण घेतल्या आणि काही मग धुवून पण घेतलं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे आता फ्रीज पण जास्त खराब होणार नाही, म्हणजे वरच्यावर आपण क्लिनिंग करू शकतो. आणि जे काही भाजीचे वगैरे डाग वगैरे आहेत ते पण आता फ्रीजच्या शेल्फवर अजिबात पडणार नाही. म्हणजे वरच्यावर राहिलं की आपण तिथल्या तिथं क्लिनिंग पण करून घेऊ शकतो. कंटेनर आणि फ्रीजचे जे मॅट आहेत त्या मी व्यवस्थित आता तिथं ऑर्गनाईज करून दिलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं बाकीचा जो सामान होता तो मला ठेवून घ्यायचा होता. 4 मॅट मला रिसीव झालेल्या होत्या, त्यामधून मी 3 काढलेल्या आहेत, कारण आमच्याकडे ते एक शेल्फ आहे तो तुटलेला आहे, त्यामुळे आता एक जे मॅट आहे मी ते व्यवस्थित सांभाळून ठेवणार आहे. जेव्हा कधी एखादी खराब वगैरे झाली मग तिथं मी ती टाकून देईन. तुम्हाला हे प्रोडक्ट कसे वाटले मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला पण बाय करायचे असतील तर तुम्ही पण मीशोवर जाऊन लगेच बाय करा. म्हणजे खूप असा मोठा सेल चालू आहे आणि स्वस्तात मस्त आपली जी आहे ती shopping होणार आहे. हे प्रोडक्ट माझा लावायचा प्रयत्न चालू होता, पण बघते आता पूर्वा वगैरे आल्यावर मी लावणार होते, म्हणजे आता ते नंतरच लावले जातील, कारण आता पण मला टाईम पण झालेला आहे, कारण मला दुकानात पण जायचं होतं. आता हे दोन प्रोडक्ट मी नंतर लावेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. म्हणजे हे किचनसाठीच मी मागवलेले आहेत, म्हणजे किचनचा पण काहीतरी लुक असा वेगळा दिसेल म्हणून किचनसमोरच हे मी वॉल हँगिंग जे आहेत ते घेतलेले होते. त्यासोबत असे दोन स्क्रू पण भेटलेले आहेत, ते मी आता बघते. जेव्हा मी लॉंग व्हिडिओ केला तेव्हा तर मला काही दिसलं नाही, बट आता मी पण ते आत्ताच बघितले. त्यानंतर मी चॉपिंग बोर्ड पण मागवलेला होता, मला खूप दिवसापासून हवा होता. आणि तुम्ही बघितलंच असेल, मी अगोदर जर्मलची जी प्लेट असते त्याच्यावर मी कट करत होते आणि आता मी घेतलेला आहे फायनली चॉपिंग बोर्ड पण घेतलेला आहे. मी पण कन्फ्यूज झाले होते ते वॉल हँगर कुठे लावायचे, कसे लावायचे. आता बघू, जेव्हा लावेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. त्याआधी मी तुम्हाला बोललेली होती की मला गार्डनिंग करायची आहे आमच्या गॅलरीमध्ये पण, बट असा प्रॉब्लेम झाला, म्हणजे मी गार्डनिंगसाठी वस्तू गोळा करत होती पण मला एवढं काही खास आवडल्या नाही या कुंड्या, त्यासाठी मी आता परत करणार आहे. म्हणजे छान आहेत पण मला कलरिंगमध्ये पाहिजे होतं वेगवेगळे, कारण त्या सर्व जे आहेत त्या मला ब्लॅकमध्ये रिसीव झालेल्या आहेत, त्यामुळे मला थोडासा मूड ऑफ झाला. आणि क्वालिटी पण छान आहे, पण तरी मला ते ठेवायचे नाहीत, मी ते आता रिटर्नला टाकणार आहे. सोबतच त्यांना खाली ठेवायला अशी प्लेट पण मिळालेली आहे. 121 रुपयाला मला रिसीव झालेल्या आहेत या 5. तेच माझं इकडे बघणं चालू आहे. ते प्रोडक्ट मी त्याच दिवशी ओपन केलेलं होतं. चला म्हटलं बघून घेऊया कुंड्या वगैरे व्यवस्थित आलेल्या आहेत की नाही. जर तुम्हाला मागवायचे असेल तर तुम्ही पण मागवू शकता, खूप स्वस्त आहेत, म्हणजे 121ला तरी स्वस्त आहेत. मी अगोदर माझ्या घरातले सर्व कामं जे होते ते आवरून घेतलेले होते, माझा नाश्ता वगैरे. त्यानंतर मग हे माझं काम करून घेणार होती. हे मला थोडंसं शूट वगैरे करून घ्यायचं होतं, हेच म्हणजे कुंड्या वगैरे दाखवणं, ते फ्रीजचं मला काम करून घ्यायचं होतं. म्हणजे अर्जंट म्हणजे प्रोडक्ट 5-6 दिवसापासून आणून तसेच पडलेले होते, त्याचा काही मुहूर्त लागत नव्हता. चला म्हटलं आज मनावर घेऊन मी ते काम केलंच. आता हे काम पण माझं झालेलं आहे. त्यानंतर मला जायचं होतं दुकानीत. दुकानीत जाताना मला घेऊन जायचं होतं धना पावडर, तेच मी भरत होते एका पिशवीमध्ये. धना पावडर असो, गरम मसाला असो, आम्ही हे घरीच करत असतो. म्हणजे जे काही आहे ते घरचं चांगलं असतं म्हणून आम्ही दुकानीवर पण तेच वापरत असतो. आणि मी आता घेऊन जाणार होते दुकानीत. 10:30 वाजेपर्यंत घरातले सर्व कामं जे असतात रोज ते माझे आवरले जात असतात. त्यानंतर मग मी जात असते दुकानीत. 10:30 वाजेपर्यंत घरातले सर्व कामं जे असतात रोज ते माझे आवरले जात असतात. त्यानंतर मग मी जात असते दुकानीत. सो आता माहिती नाही मला मी दुपारी शूट करेल की नाही, कारण दुपारी आम्ही 2-2:30 वाजेकडे घरी येतो, जेवण वगैरे करतो आणि मग सगळेजण जे आहेत ते दुपारी आराम करत असतात, त्यामुळे शूट करायचा माझा प्रश्नच येत नाही. आणि माझं काही मग काही काम असतं, म्हणजे दुपारून आम्हाला कुठं गावात जायचं असेल तर मग आम्ही दुपारून गावात जातो. त्यानंतर मग काही मग थोडेफार असे छोटे मोठे कामं असतात ते पण करून घेत असते. दसऱ्याच्या वेळेस माझ्यासाठी नाकातली फुली घेतलेली होती, ती मात्र मी आता घातलेली आहे. म्हणजे दसरा झाल्यानंतर, म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी घातली होती, कारण त्या दिवशी मला अजिबात लक्षात नाही की मी फुली वगैरे घेतलेली आहे. मला एवढा हसू आलं कायच सांगू.
त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी मस्त रेडी वगैरे झालो. आम्ही जाणार होतो रथच्या यात्रेमध्ये, ते मी तुम्हाला पुढेच सांगते. त्यानंतर मग रस्त्यात जाताना आम्हाला देवी दिसली, मग दर्शन वगैरे घेतलं, कारण आमचं या देवीचं दर्शन झालेलंच नव्हतं, कारण आमच्या घराजवळ असून पण आमचं जाणं जमलं नाही काही कारणामुळे. त्यानंतर मी तो खूप छान असं डेकोरेशन पण केलेलं होतं, म्हणजे 100% म्हणजे शाडू मातीपासून ही मूर्ती बनलेली होती. खूप छान होती, म्हणजे लुक पण एवढा सुंदर होता आणि घागरा वगैरे पण एकदम भारी असा वेअर केलेला होता, तुम्ही बघू शकता. संध्याकाळी आम्हाला स्वयंपाक वगैरे करायची काही गरज नव्हती, म्हणून आम्ही निवांत असं फिरणार होतो. आणि म्हणजे अगोदर आम्ही फिरणार होतो, नंतर अहोंना घेऊन आम्ही जाणार होतो, कारण त्यांच्यासोबत गेलं म्हटलं तर ते काही जास्त बघू देत नाही, फक्त पुढे चला पुढे चला एवढंच चालतं. म्हणून आम्ही तिघी जावा अगोदर जाऊन येणार होतो. भरपूर असे स्टॉल होते, तिथं आम्हाला मोबाईलचे कवर पण बघायचे होते. म्हणजे दरवर्षी हे मोबाईलचे कवर असतात, पण एकही वेळेस आमच्या मोबाईलचे कवर जे आहेत ते मिळालेले नाहीत. तसं तर मोबाईलचे कवर माझ्याकडे भरपूर आहेत, तरीही एक म्हणजे घ्यायचंच असतं. त्यानंतर लहान मुलींचे एवढे सारे भांडे होते, म्हणजे एवढे क्यूट क्यूट होते, एकदम छोटे छोटे होते, कायच सांगू. आम्ही फक्त बघत होतो, म्हणजे घ्यायचं तर नव्हतं, फक्त प्राईस वगैरे आम्ही तेवढं काढत होतो. म्हणजे आम्ही गेलो होतो 5:30 वाजेकडे, इथं आम्हाला खूप जास्त उशीर झालेला होता, म्हणजे अंधारच पडून गेलेला होता. त्यानंतर आम्ही इथून थोडीशी अशी shopping करणार होतो, म्हणजे इतकं स्वस्तात मस्त होतं, कायच सांगू मी तुम्हाला, ते पुढे दाखवेलच. आणि इथं म्हणजे आमचा बघण्यातच एवढा टाईम गेला. इथून पण आम्ही एक वस्तू घेतलेली आहे, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवतेच. यामध्ये रथचा काही व्हिडिओ वगैरे काही टाकला नाही, कारण याच्या आधी पण मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्कीच बघा. त्यानंतर आम्ही ही बॅग घेतलेली होती तिथून 150 रुपयाला, इतकी स्वस्त होती आणि इतकी मस्त होती, कायच सांगू. त्यानंतर आम्ही दोघींनी मिळून एक एक चप्पल पण घेतली, ती पण आम्हाला 100 रुपयाला मिळालेली होती. आणि जी बॅग होती ती आम्हाला 150 रुपयाला मिळाली होती. आम्हाला इतकी आवडली, म्हणजे इतकी युनिक दिसते ती, काय सांगू, म्हणजे एकच पीस होता आणि ते आम्ही घेतली पण. घरी आल्यानंतर मग गॅसवर शेंगा वगैरे भाजायचं काम चालू होतं, तेच मी पण करत होते. आणि मी हे पार्सल रिटर्नला टाकलं होतं, बट ते तर काही घेऊन गेले नाही, तेच मी बघत होते. म्हणजे चला म्हटलं गेलं की नाही तेच बघून घेऊया. आणि इकडे मम्मी पप्पांचं जेवण पण चालू होतं, कारण ते काही जाणार नव्हते बाहेर जेवण्यासाठी, आम्हीच जाणार होतो. घरी आल्यानंतर फक्त 10-15 मिनटं थांबले आणि लगेच अहो म्हटलं की चल लवकर, की मला पण बाहेर जायचं आहे मित्रांसोबत, म्हणजे ते बाहेरगावी जाणार होते. माझं असं म्हणणं होतं की आपण आज म्हणजे आपण फिरू वगैरे म्हणजे यात्रेत, तर तसं माझ्यासोबत तर काही झालं नाही, कारण त्यांना जायचं होतं बाहेरगावी आणि माझं थोडं डोकं जे आहे ते तू तू मे मे आमचं झालेलं होतं. त्यानंतर मग इथं इतका भरपूर क्राऊड होता, कायच सांगू म्हणजे, पण अर्धा एक तास तर आम्ही तिथंच थांबलेलो होतो. आणि फायनली माझी एवढी उत्सुकता, मी ती चप्पल पण घालून आलेली होती. त्यानंतर मी इकडे यांचं ऑर्डर द्यायचं काम पण चालू होतं. त्यांना माहिती मी कुठं पण गेली तर काय खाते, त्यांनी तेच ऑर्डर केलं. आणि मी तुमच्यासोबत पण बऱ्याचदा शेअर केलेलं आहे की मला शेवभाजी प्रचंड आवडते. त्यांनी अगोदर मंचुरियन वगैरे मागवलं, त्यानंतर मग माझ्यासाठी मागवली शेवभाजी, ती मला खूप जास्त फेवरेट आहे.
त्यानंतर मग आम्ही गेलो फायनली रथमध्ये. ते फक्त मी 2-3 मिनटासाठी गेलो आणि लगेच ते मी घरी आली आणि ते तिकडे गेले. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आमच्याकडे रथ, बालाजीचा रथ आहे तो निघालेला होता. म्हणजे दसरा झाल्यानंतर दसऱ्याच्या एक दिवसाआड नंतर नाही तर मग दसऱ्याच्या दिवशी हा रथ येत असतो. फायनली या वर्षी दसऱ्याच्या दुसऱ्याच दिवशी आलेला होता. तर ही परंपरा खूप दिवसापासून चालत आलेली आहे. म्हणजे मी लहान होती तेव्हापासून मी रथ बघते. बालाजी म्हणजे विष्णूचा अवतार आणि भवानी माता पार्वती देवी आणि शक्तीचं प्रतीक असं मानलं जातं. तर आमच्याकडे असं असतं, म्हणजे जेव्हा कधी रथ असतो, बालाजी असतो, ते भवानी मातेच्या मंदिरात जाऊन ते एकमेकांना भेटतात, अशी काहीतरी प्रथा आहे. म्हणजे बालाजी असतात ते तिथं भवानी मातेच्या मंदिरात घेऊन जात असतात. कोणी कोणी असं म्हटलं की बालाजी आणि भवानी माता हे भावंड असंही म्हणतात, असं त्यांचं नातं आहे. आता जे मला माहिती होतं ते मी तुमच्यासोबत सांगायचा प्रयत्न केला. तो मी माझा व्हिडिओ आता इथंच एंड करते. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.